या महाराष्ट्रात एक लबाड सरकार काम करतंय अशा प्रकारची स्थिती आहे आणि फक्त काम करायचं ढोंग करतंय अशा प्रकारची या महाराष्ट्रातली या सरकारची स्थिती आहे. हे सरकार घोषणा तर दररोज मोठ्या मोठ्या करतंय, तो प्रत्यक्षात जनतेच्या हिताचं कोणताही निर्णय हे सरकार करत नाही. विशेषतः मी एक ग्रामीण भागातला शिवसैनिक असल्यामुळे शेतकऱ्यांच्या विषयावर मी हात घालू इच्छितो. कामगारांच्या विषयावर जसं सावंत साहेबांनी विषय मांडलेला, मी शेतकऱ्यांचे काही विषय मांडू इच्छितो. आणि हे विषय ज्यावेळेस आपण ऐकाल, पाहाल, समजून घ्याल तर मला असं वाटतं फक्त शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करण्याचं काम आताच्या घडीला या महाराष्ट्रात चालू आहे. मला वेळ अतिशय मर्यादित आहे, त्यामुळे मी फार डिटेलमध्ये जात नाही, प्रत्येक विषयाला थोडं थोडं शिवण्याचा प्रयत्न करतो. आपण या नाशिक जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त कांदा उत्पादक जिल्हा म्हणून नाशिकला ओळखला जातो. आणि या कांद्याची जर आताची परिस्थिती बघितली तर या कांद्याला अनुदान सरकारने मागच्या अधिवेशनात जाहीर केलं, परंतु अजूनही कांद्याला अनुदान सर्व शेतकऱ्यांना या सरकारने दिलेलं नाही. चला, काही हरकत नाही, काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नसेल, परंतु या कांद्याला बाहेरच्या काही देशामध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी आहे. मग बांगलादेश असेल, मलेशिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल, या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी आहे. आणि अशी मागणी असताना सरकारने या कांद्यावर निर्यात बंदीचं सुद्धा धोरण अवलंबलेलं आहे. एकीकडं आई जेवू घालेना आणि बाप भीक मागू देना अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यांची या कांद्याच्या बाबतीत सरकारनं केलेली आहे. कांद्याला भाव तर द्यायचा नाही, परंतु कांद्याची निर्यात सुद्धा करायची नाही. आणि म्हणून कांद्याच्या निर्यात बंदीवर आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला. सरकारने नाटक केलं केंद्राशी बोलणी करायचं, पण या केंद्राच्या सरकारने या राज्याच्या सरकारला कुठेही दारात सुद्धा उभं केलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे किंवा कांद्याला भाव दिला पाहिजे ही मागणी घेऊन शेतकरी आणि आपण सातत्यानं लढा देतो, परंतु हे सरकार कोणत्याही पद्धतीनं या लढ्याला कोणत्याही प्रकारचा पाठिंबा देत नाही. सरकारने अनुदान तर जाहीर केलं, परंतु अजूनही कांद्याचं अनुदान अनेक शेतकऱ्यांचं, नाशिकचे शेतकरी असेल, आता कांदा काही नाशिकपुरता मर्यादित राहिलेला नाही. आज कांदा या महाराष्ट्रात, मी महाराष्ट्रात फिरत असताना सर्वदूर वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सुद्धा कांद्याला एक मोठ्या प्रमाणावर उत्पन्न सगळ्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून शिवसैनिक बांधवांनो, या विषयात शेतकरी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यां शिवसैनिक बांधवांनो शेतकऱ्यांचं अंगठे तोडण्याचा प्रकार हे सरकार करत आहे.
कापसाची ही स्थिती झालेली आहे. आज सुद्धा मागच्या वर्षीचा कापूस शेतकऱ्यांनी घरात ठेवलेला आहे, या कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांनी घरामध्ये कापूस ठेवला, परंतु या सरकारने बाहेरून बघा काही निर्यात बंदी केली जाते तर कापसाची आयात सरकारने केलेली, याला कारण शेतकऱ्याच्या कापसाला भाव भेटू नये अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या स्थितीमध्ये सरकारने घोषणा तर मोठ्या केली, परंतु कापूस असेल, सोयाबीन असेल, या कोणत्याही पिकाला सरकार भाव देऊ शकलं नाही. उलट शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं अन्याय करण्याचं काम सरकारने केलं आहे. एक महाराष्ट्रातील शेतकरी जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करतात. या सरकारने दुधाला चौतीस रुपये लिटर भाव जाहीर केलेला आहे, परंतु ग्रामीण भागात जर आपण गेलो, अनेक सहकारी दूध संघ असेल, खाजगी दूध संघ असतील, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपयाच्या वर शेतकऱ्याच्या दुधाला भाव देत नाही. म्हणजे एकीकडे सरकारने चौतीस रुपये दिलेला भाव, परंतु हे संघ शेतकऱ्याचं दूध चोवीस रुपये पंचवीस रुपयाच्या वर खरेदी करत नाही. उलट हे दूध शहरी भागामध्ये पन्नास रुपये साठ रुपये लिटर विकलं जातं. आणि म्हणून हे सुद्धा एक शेतकऱ्याच्या विरोधातलं धोरण या सरकारचं आहे. एकीकडे सरकारने वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा केलेली आहे की बँकेच्या मार्फत शेतकऱ्यांना कर्ज देऊ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी कर्ज देण्याची घोषणा केली, सी बिल तपासलं जाणार नाही अशी घोषणा केली, परंतु मला असं वाटतं आपण ग्रामीण भागातले सगळे शिवसैनिक आहोत, कोणत्याही शेतकऱ्याला सी बिल तपासल्याशिवाय कर्ज मिळालेलं नाही. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का नाही? मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं जो बँक मॅनेजर सी बिल तपासेल त्याच्यावर गुन्हा दाखल करेल, परंतु या महाराष्ट्रात एकाही बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल झाला नाही. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं एक शेतकऱ्यांना एक अडवणूक नडवणूक करण्याचं काम हे सरकार करतं. शिवसैनिक बांधवांनो, एक महत्त्वाचा विषय आहे. या सरकारने पंतप्रधान कृषी सन्मान योजना सुरू केली, केंद्राच्या आणि राज्याच्या योजना सरकारने सुरू सुद्धा सुरू केली एक नमो योजना. या महाराष्ट्रामध्ये एक लाख बावन्न हजार शेतकरी खातेदार आहे. एक ला एक कोटी एक लाख बावन्न हजार शेतकरी खातेदार आहे. एक कोटी बावन्न लाख खातेदार असताना या महाराष्ट्रामध्ये पहिला हप्ता या योजनेचा आला होता एक कोटी बारा लाख शेतकऱ्यांना. एक कोटी बावन्न लाख असं चला ठीक आहे, आपण कोणी इन्कम टॅक्स होल्डर, आमदार, खासदार याच्यातून वगळले काही हरकत नाही. हे झाले एक लाख बा एक कोटी बारा लाख. आता मला सांगा की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वाढ होत असते का कमी होत असते? तर मला वाटतं बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाढ होत असते, वाटण्या होतात वेगवेगळ्या पद्धतीनं, पाच एकरचे दोन दोन एकर होतात, तीन तीन एकर होतात, अडीच अडीच एकर होतात. परंतु आत्ता पंधरावा हप्ता आलेला आहे, हा आलेला आहे फक्त एकावन्न लक्ष शेतकऱ्यांना.
म्हणजे सरकार लबाड कसं आहे, हे सरकार खोटारडं कसं आहे, हे मी आपल्या मार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत नेऊ इच्छितो की खऱ्या अर्थानं एक कोटी बारा लाख शेतकऱ्यांना पहिला हप्ता आलेला असताना आताचा हप्ता आलेला आहे फक्त एकावन्न लक्ष शेतकऱ्यांना. बांधवांनो, हे सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस त्यांनी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करू अशा प्रकारची घोषणा केली. परवा सुभाष देसाई साहेबांचा मला फोन आला, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्याविषयी त्यांनी चर्चा केली. आपल्या पक्षप्रमुखांनी याविषयी चिंता व्यक्त केली, आपण कशा पद्धतीनं मदत देऊ शकतो अशा प्रकारची चिंता व्यक्त केली. या महाराष्ट्रात एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस किती आत्महत्या झाल्या कोणी विचार करू शकतं? कोणी विचार करू शकतं किती आत्महत्या झाल्या? मी आकडा सांगतो, आपल्याला आश्चर्य वाटेल. या महाराष्ट्रात दोन हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांनी मागच्या एक वर्षात आत्महत्या केल्या. दोन हजार नऊशे एकवीस. आपण म्हणतो फक्त मराठवाड्या आणि विदर्भात आत्महत्या होतात. विदर्भाच्या नागपूर विभागात दोनशे नव्याण्णव आत्महत्या झाल्या, अमरावती विभागामध्ये बाराशे चाळीस आत्महत्या झाल्या, मराठवाड्यामध्ये दहाशे सत्त्याण्णव आत्महत्या झाल्या, पुण्यामध्ये एकतीस झाल्या आणि नाशिकमध्ये सुद्धा दोनशे चोपन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. या आत्महत्याचा आकडा वर्षभरातला आहे दोन हजार नऊशे एकवीस. आणि म्हणून तुम्हाला सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं या महाराष्ट्रात आत्महत्या सुद्धा वाढलेल्या आहे. पीक विमा एक विषय महत्त्वाचा आहे. हा पीक विमा जर एखाद्या वेळेस बघितलं तर खऱ्या अर्थानं पीक विमा कंपन्याची खळगी भरण्यासाठी हा पीक विमा दिला जातो का काय अशा प्रकारची स्थिती आहे. मी फार मागच्या काळात जात नाही, परंतु मागच्या वर्षभराचा जर आकडा आपण बघितला तर या महाराष्ट्रामध्ये जवळपास आठ हजार शेत आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचा पीक विमा आहे आणि शेतकऱ्यांच्या पारड्यात पडलेले फक्त साडेतीन हजार कोटी रुपये. आठ हजार कोटीपैकी साडेतीन हजार कोटी रुपये म्हणजे साडेचार हजार कोटी रुपये रक्कम ही शेतकऱ्याच्या ऐवजी पीक विमा कंपन्याच्या पारड्यामध्ये पडलेली आहे. आपण जेव्हा गावगाव जातो, वेगवेगळ्या पद्धतीनं जातो, त्यावेळेस जेव्हा विचार करतो त्यावेळेस या पीक विम्याचा जर विचार केला तर पीक विमा एक रुपयात पीक विमा ही फसवी योजना आहे. एक रुपयात पीक विमा दिलेली ही योजना फसवी आहे. आज जे अग्रिम पंचवीस टक्के द्यायचं हे सुद्धा शेतकऱ्याच्या पारड्यात पडू शकलेलं नाही. आणि मागच्या वर्षीचे सुद्धा जवळपास साडेचार हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्याच्या खात्यामध्ये पोहोचलेले सभा माननीय सगळे सर्व शिवसैनिकांना मी सांगू इच्छितो. आणि म्हणून पीक विमाचे आकडे देत असताना प्रोत्साहन अनुदान माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जाहीर झालं होतं. हे प्रोत्साहन अनुदान ज्यावेळेस जाहीर झालं त्यावेळेस पन्नास हजार रुपये ज्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली त्यांना द्यायचं आपण कबूल केलं होतं. परंतु आज या शेतकऱ्यांनी हे प्रोत्साहन अनुदान सुद्धा शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी हे सांगू इच्छितो की ज्या वेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, फडणवीस सरकारच्या काळात सुद्धा झाली आणि उद्धवजींच्या सरकारच्या काळात सुद्धा झाली. फडणवीस सरकारच्या काळात जी कर्जमाफी झाली होती तिची संख्या होती पन्नास लाख साठ हजार शेतकऱ्याची कर्जमुक्तीची संख्या होती. प्रत्यक्षात प्रदान झालं फक्त चौवेचाळीस लाख, म्हणजे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमुक्ती अजून झाली नाही. उद्धवजी मुख्यमंत्री असताना बत्तीस लाख चाळीस हजार शेतकऱ्याची कर्जमाफी झाली, त्यातल्या एकतीस लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री असताना पैसे पडले. फक्त पंचवीस हजार शेतकरी काही भागातले बाकी आहे. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं शेतकऱ्याची फसवणूक होते. शासन आपल्या दारी कार्यक्रम सरकार करतं, शासन आपली दारी कार्यक्रम करत असताना फक्त मला असं वाटतं मोठ्या मोठ्या घोषणा करतं. आणि या शासन आपल्या दारीला मी मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदेशानं या महाराष्ट्रामध्ये जनाधिकार कार्यक्रम सुरू केला. बुलढाण्याला झाला, संभाजीनगरला झाला, मुंबईला झाला, येणाऱ्या काळामध्ये तो धुळेला आहे, श्रीरामपुराला आहे, पालघरला आहे, कोल्हापूरला आहे, सिंधुदुर्गला आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा आहे. या जनाधिकारमध्ये ज्या तक्रारी येतात आणि ज्या सोडवल्या जातात त्यामुळे शासन आपल्या दारी ही नुसतीच बात मारली जाते. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला साथ देण्याची भूमिका शिवसेनेला घ्यायची आहे. आणि या अधिवेशनातून ज्यावेळेस आपण हा संकल्प करू, या शेतकऱ्याला साथ देऊ, त्यावेळेस मला असं वाटतं येणारा काळ लोकसभा असो विधानसभा असो हा फक्त शिवसेनेचा आहे, शिवसेनेचा आहे, शिवसेनेचाच एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.